आत्ताची मोठी बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली. महिला आणि बालकल्याण मंत्री Aditi Tatkare ही माहिती दिली. नागपूरचं हिवाळी अधिवेशन संपल्यावर लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलं होतं. त्यानुसार आजपासून लाडक्या बहिणींना डिसेंबरचा 1,500 रुपयांचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. दुसऱ्या टप्प्यात 67 लाख महिलांना याचा लाभ मिळणार आहे, डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत 1500 रुपयांप्रमाणे 7,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. आता आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया पुन्हा सुरू झाली असून डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आत्ताच मिळणार आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळेल. डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.